नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी भरली भेंडी करते आहे, त्यासाठी आपण साहित्य पाहूया. आपण भेंडी घेतली आहे, पाव किलो भेंडी आहे. मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे. सुकं खोबरं घेतलं आहे किसून, ते आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला तिखट, हळद आणि हिंग लागेल आणि मीठ लागेल. आता आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेऊया. तवा गरम झालाय, आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले ते काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. खोबरं सुद्धा गोल्डन कलरचं भाजून घ्यायचे. तवा जास्त तापला असेल तर गॅस थोडा बारीक करायचा. खोबरं भाजून झाले, आता काढून घेऊया. आता हे शेंगदाणे, खोबरं आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे मसालेसुद्धा घालून घ्यायचे. पाव चमचा हिंग घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि तिखट आपल्याला आवडीप्रमाणे 1 चमचा तिखट घालते आणि त्याच्यामध्येच आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं. मीठ खूप नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आणि आता हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं. ह्याच्यामध्येच मसाले घातल्यामुळे काय होणार, ते सगळं व्यवस्थित मिक्स होईल. म्हणून आता मी सगळं ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि आता आपण ते मिक्सरला फिरवून घेऊया. जाडसर वाटायचं आहे ते. हे बघा, मी हे मिक्सरला बारीक केलेलं आहे. या पद्धतीने रवाळ असं ते बारीक झालेलं आहे. आता आपण भेंडीमध्ये भरण्यासाठी घेऊया. आता ही जी भेंडी आहे त्यांचं मागचं देठ काढून घ्यायचं, पुढचं टोक काढून घ्यायचं आणि एका भेंडीचे आपल्याला 2 तुकडे करायचे या पद्धतीने. आणि ही मधून हिला चीर द्यायची की तिथून आपल्याला तो मसाला भरता येईल. असं ते चिरून घ्यायची आपल्याला भेंडी. याला सुद्धा मागच्या बाजूने काप द्यायचं. अशा पद्धतीने आपण भेंडी चिरून घेऊया. हे बघा, असे त्यांनी काप देऊन द्यायची. अशी आपण सगळी भेंडी चिरून घेऊया. आता आपण हा मसाला काढून घेतलाय. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे तो मसाला चांगला मिळून येईल. खूप नाही घालायचं, अगदी थोडंसं, त्याला ओलसरपणा येण्यासाठी, म्हणजे ते भेंडीमध्ये व्यवस्थित तो राहील. हे बघा, आता आपलं हे मसाला बरोबर झालेला आहे. या पद्धतीने आता आपण हे भेंडीमध्ये भरून घ्यायचं. आता एक एक भेंडी घेऊन त्याच्यामध्ये मसाला भरायचा. अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी भरून घ्यायची. हे बघा, आपण सगळी भेंडी भरून झालेली आहे. आता आपण ती शॅलो फ्राय करून घेऊया.
आता तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. मी आता साधारण एक 2 पळी तेल घालते. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आता ही भेंडी घालून घ्यायची. आणि ही सगळी परतवून घ्यायची. सगळ्याला तेल लागेपर्यंत थोडं परतवून घ्यायची. आता आपण काय करायचं, फक्त 1 मिनिट आपण ते झाकून ठेवायचे, म्हणजे भेंडी थोडी मऊ होईल. गॅस बारीक करायचा. आता आपण झाकण काढूया. हे बघा, तर एकदा हलवून घ्यायची. आणि आता तिला अशी व्यवस्थित पसरवून ठेवायची, म्हणजे सगळीकडे ती तिला शेक लागेल. आणि अशीच बारीक गॅसवर तिला व्यवस्थित शिजू द्यायची. कुस होईपर्यंत आपल्याला ती अशी छान होऊ द्यायची. अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी आपण भेंडी थोडी अशी ढवळून घ्यायची, म्हणजे ती एकाच ठिकाणी लागायला नको, सगळीकडून ती व्यवस्थित खरपूस होईल. अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी परतवून घ्यायची. हे बघा, आपली भेंडी छान खरपूस अशी झालेली आहे. आता ही खायला तयार आहे. भेंडी सगळीकडून शिजली आहे, मसाला त्यातला छान फ्राय झालेला आहे. आता ही आपण काढून घेऊया.
हे बघा, अशी ही भेंडी पोळी किंवा भाकरी बरोबर किंवा खिचडी बरोबर खायला छान लागतात.